सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर आज कायम असून धरणात देखील पाण्याची आवक कायम आहे. मात्र कोयना धरणातील विसर्गात वाढ करण्यात आली असून वीर धरणातूनही विसर्ग वाढवल्यानं नीरा नदीच्या पातळीत वाढ झाली आहे. गेल्या 24 तासात महाबळेश्वरला 128 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कोयना धरणातील पाणीसाठा 86.48 TMC झालाय. कोयना धरणाची पाणी साठवण क्षमता 105 TMC आहे. गेल्या वर्षी हे धरण भरलं नव्हतं, यंदा मात्र धरण भरणार आहे. आजचे अपडेट आपण या ठिकाणी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पावसाचे आणि धरणांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आज रविवार सकाळी 8च्या सुमारास धरणात 86.48 TMC पाणीसाठा झाला होता, तर 44,749 क्युसेकनं धरणाची पाण्याची आवक होती. शुक्रवारपासून धरणातून विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. पायथा वीजगृहातून 2100 आणि 6 दरवाजातून 52,100 क्युसेक वेगानं पाणी विसर्ग करण्यात येत आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे.